A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. सोनारावर पडलेल्या दरोड्यातील मुद्देमाल 48 तासात मिळवून दिल्याबद्दल पोलीस अधीक्षक नीलाभ रोहन यांचा सत्कार. सेनगाव पोलीस ठाणे हद्दीतील सोनारावर पडलेल्या दरोड्यातील 30 लाखाचा चोरी गेलेला संपूर्ण मुद्देमाल अवघ्या 48 तासात मिळवून दिल्या संदर्भाने लोणार येथील सराफा असोसिएशन व निरंकारी मिशन यांच्या वतीने हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक नीलाभ रोहन, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांची भेट घेऊन त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पोलिसांचे आभार मानून सदिच्छा व्यक्त केली. विदर्भातील लोणार येथील सराफा व्यापारी सुरेश खंडारकर हे कापडसिंगी येथील रिसोड येथे जात असताना दुचाकीवर आलेल्या तीन चोरट्यांनी त्यांच्याजवळील 7 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने पळविले. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. याचा तपास लावण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक नीलाभ रोहन, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक तयार करण्यात आले होते. CCTV फुटेजची पाहणी करून आरोपींचा माग काढला होता. सोनारावर पडलेल्या दरोड्यातील 30 लाखाचा चोरी गेलेला संपूर्ण मुद्देमाल अवघ्या 48 तासात मिळवून दिल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लोणार येथील सराफा असोसिएशन व निरंकारी मिशनचे पदाधिकारी विजय इवरकर, गोपाल डहाळे, प्रमोद खंदारकर, सत्यनारायण खंदारकर, प्रवीण खंदारकर, धीरज खंदारकर, सर्व सराफा असोसिएशन लोणार तसेच निरंकारी मिशनचे रामदास इंगोले, नारायण शिंदे, सुरेश खंदारकर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोरे, माधव जिवारे यांची उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.